कधी दिलाय दोन हजार नऊ पासून तुमच्या घरात आमदारकी होती मी आमदार नव्हतो तरी मी वचन लोकांना दिली वचनं देऊन ती काम पूर्ण करण्याचं काम केलं तुमच्या घरात आमदारकी होती एक विकासाचं काम त्यांनी सांगावं या शहरासाठी केलंय म्हणून पाण्याचं ड्रेनेजचं कशाचंही जाहीर सांगितलं मी आजही सांगतो जर त्यांनी काम दाखवलं तर मी उद्याच्याला माझ्या अध्यक्षाला पाठिंबा द्यायला हवीन त्याला या गावाचं दुर्दैव आहे की लबाड थोबाड बोलायचं शंकर म्हणला तस जाती जातीचं जा विष पेरायचं आणि स्वतःच्या राजकारणाच्या काम त्या सगळ्या राजकारणी लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे मी आज राजकारण करत नाही गेली शंभर वर्षापासून माझ्या घरात राजकारण आहे कधी मी कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही मी कारखानदारी काढली मगाय सांगितलं कोणीतरी की मोठ्या मार्कांचे सगळे सहकारी भास्कर असतील दिनकर भाऊ असतील रामभाऊ बागल असतील आप्पासाहेब जाधव असतील दिलीप चव्हाण असतील कोण लोक ते या सगळ्याला चेअरमन केलं आणि तुम्ही कारखाना निघाल की मीच चेअरमन मी झालो की माझा पडगा चेअरमन जिल्हा परिषदेला सगळ्या लोकांना आपण या ठिकाणी उमेदवारी देतो निवडून आणतो नगरपालिकेमध्ये किती लोकांना नगराध्यक्ष या ठिकाणी झाले मोठ्या मालकाने प्रत्येकाला आशीर्वाद देण्याचं काम केलं नानासाहेब डोंबे असतील नारायणराव धोत्रे असतील लक्ष्मीनारायण भट्टर असतील बाबा देवडीकर असतील बाबा आदटराव असतील दगडू गोडके असतील दगडू धोत्रे असतील वामन तात्या असतील पांडुरंग घंटे असेल सतीश मुळे असतील विलासराव साळुंके असतील आणि साधना भोसले असतील कोण आहे यात परिचार कोण आहे माझ्या जातीपातीच इब्रामबाई सर एक मुस्लिम बांधव त्यांच्या मंडळीला मंदिर परिसरात निवडून आणण्याचं काम त्यावेळेस वाना उत्पादनाने मोठ्या मालकांनी केलं आम्ही सांगितलं कसं मत मिळत नाही मुस्लिम समाजाला हिंदूचं बघूया पण सगळ्या जास्त मताने भाई निवडून आले आता मला तुमची विनंती आहे मुस्लिम बांधवांना तर आम्ही ह्या पद्धतीनं वागतोय तर तुम्ही सगळ्या समाजाला दाखवून द्या तुम्हाला बदनाम करण्याचं काम केलं जात आहे का मुस्लिम समाजाचं मत पडत नाही दाखवून द्या तुम्ही सगळ्यांनी आणि तुम्हाला बदनाम करायचं षडयंत्र या गावात चालू आहे मतं मुस्लिमाची पडत नाहीत ह्यांची पडत नाहीत कमळाला देत नाहीत का देत नाहीत विधानसभेला मिळाली लोकसभेला मिळाली काय अडचण आहे मत न द्यायचा पण ह्याचा मागचा उद्देश आहे की तुम्हाला फक्त बदनाम करून समाजात बाजूला काढायचं आणि तुमच्याकडं संशयवृत्तीनं बघितलं पाहिजे सगळ्यांनी दुर्दैवानं अशा पद्धतीचं राजकारण चालू आहे म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे मतदार बंधू बघित सगळ्याला निवडणूक आज आहे उद्या नाही पुढे निवडून येईल जाईल निवडणुका येत राहतील अध्यक्ष कोण आहे उपाध्यक्ष कोण आहे नगरसेवक कोण आहे ही भाग नाही तुमच्या माझ्या विकासाचा मार्ग कुठल्या रस्त्याने जातो तो रस्ता महत्वाचा नगरपालिका आपल्या हातात काही नाही आहे दुसऱ्या हाताच्या उत्पन्नावरती नगरपालिका एक पाटीवर माती सुद्धा तुमच्या दारासमोर टाकू शकणार नाही पण शासन माग पाहिजे आणि शासन माग आहे म्हणून आपण आज एवढ्या ताटपणाने मी तुम्हाला या सगळ्या योजना सांगतोय भविष्याचं एक चांगलं स्वप्न आम्ही बघतोय देवा भाऊनच्या डोक्यामध्ये पंढरपूरचा चेहरा मोरा बदलायचा आहे आणि इथल्या रोजगाराला रोजगार, रोजगार देण्याचं काम मला करायचंय पण इथं आय टी उद्योग येऊ शकत नाही इथं कुठला स्टीलचा उद्योग येऊ शकत नाही मग इथला उद्योग काय की इथला उद्योग आहे पर्यटन मग पंढरगासाठी येणारा वारकरी तर एक कोटी येतो तो, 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 तो पाच कोटीवर गेला पाहिजे पण नुसतं भाषण करून वारकरी इथे येणार नाही त्याला हायवे दिले पाहिजेत त्याला हायवेमध्ये पंढरपूर शहराला हायवे न जोडायचं काम झालं त्याला रेल्वे दिले पाहिजेत रेल्वे ब्रॉडगेज झालं नागपूर पासून कोल्हापूर पर्यंत रेल्वे रेल सुरू झाली आता पंढरपूर पासून लोण फलटण पुणे मुंबई ही रेल्वे पुढच्या दोन वर्षात आपल्याला चालू करायची आहे आणि त्यानंतर पंढरपूर ते विजापूर हा सुद्धा रेल्वे मार्ग पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला जोडायचा आहे जेणेकरून देशातल्या चारी कोपऱ्यामधून लोक पंढरपूर आले पाहिजे सोलापूरचं विमानतळ चालू होत आलंय त्याच्यात स्लॉट वाढवायचं काम सुरू आहे आणि मग नुसतं पंढरपूर नाही मग कोल्हापूर पंढरपूर शिर्डी नाशिक आणि तुळजापूर ही पाचही तीर्थक्षेत्र या देशाच्या नाही तर जगाच्या नकाशावर घेऊन जायचं मोदीजींचं स्वप्न आहे उद्देश काय देवाचा उद्देश आहेच देवधर्म ठीक आहे सगळं आणि त्याने करताना अशी साठ तीर्थक्षेत्र निवडली देशातली त्यात हिंदूची आहेत मुस्लिमाची आहेत शिखांची आहेत बौद्धाची आहेत जैन आहेत सगळ्या धर्माची आहेत आणि यात एक मोठा रोजगार या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचा चार कोटी पाच कोटी लोक आले इथं राहिले प्रत्येकानं जर एक हजार रुपये खर्च करायचं ठरवलं तर पाच हजार कोटी रुपये या गावामध्ये येतील पण ते कधी येतील ये ते यात्रेकरू ये इथं आले तर मग हे पाच हजार कोटी रुपये जर आले तर कोणाच्या खिशात जाणार आहेत इथं फुलं विकणाऱ्या माळ्याच्या खिशात जाणार आहेत फळं विकणाऱ्या खिशात जाणार आहेत बूट पॉलिश करणारा असेल त्याच्या खिशात जाणार आहेत टांगेवाल्या खिशात जाणार आहेत खिशात जाणार आहेत पान टपरीवाल्या खिशात जाणार आहेत हॉटेलवाल्याच्या खिशात जाणार आहेत ते काय पैसे कुठं टाटा भरले खिशात जाणार नाहीत मग या गोरगरीबाच्या खिशात जर दोन पैसे आले तर त्यांची मुलं चांगलं शिक्षण घेतील चांगली घरं बांधतील चांगलं जीवन जगतील चांगला संस्कार मुलावरती होईल होणं गरजेचं आहे का नाही गरजेचं आहे शेवटी सगळं येते पण दोन वेळचे जेव्हा पोटाची खळगी भरायची असती ना काही तुमच्या पुढे नसतं राजकारण नाही काय नाही काय नाही सगळ्यात वाईट काय तर गरीबी आहे गरिबी हटवायचे असेल तर अर्थकारण मजबूत झालं पाहिजे लोकांच्या खिशामध्ये चार पैसे आले पाहिजे ते असतील तर रोजगार झाला पाहिजे आणि त्या रोजगारा करता आपल्याला एवढा समोर विठ्ठल उभा आहे मग त्याकरता काय केलं पाहिजे तर येणाऱ्या चांगले रस्ते चांगलं पार्किंग चांगलं पाणी तिथं फिरण्याकरता चांगली साधनं राहण्याकरता चांगल्या धर्मशाळा चांगली हॉटेल हे दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे म्हणजे कशात न होणार नगरपालिका करू शकत नाही फक्त करू शकते शासन आणि सुदैवानं पुढची चार वर्ष ही दोन्ही सरकार दिल्ली आणि मुंबईची राहणार आहे आणि त्यामुळे त्या दोन सरकारच्या आशीर्वादावरती आपल्याला ही पुढे कामं करायची आणि त्याकरता भाजपचं सरकार गावामध्ये पाहिजे आणि त्याकरता मी तुमच्या पुढे मत मागायला आलेलो आहे त्यात माझा काही स्वार्थ नाही आहे आज मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो उद्याच्या तीन तारखेला केला तीस पेक्षा अधिक नगरसेवक भारतीय जनता पक्षाची निवडून आलेली मी तुम्हाला दाखव आज सांगतो मी खोट ठरणार ना पण नगराध्यक्षाची सुद्धा निवडणूक तेवढीच महत्वाची आहे सगळ्या नगरसेवकांना सांगणार तुम्ही निवडून येऊन चालणार नाही नगराध्यक्ष एक मत द्या तुम्हाला एक दिलं तर घेतो मला एक द्या मग तुमच्या जातीचं आहे मला मत द्या उद्यापासून आता मग सांगितलं बिस्टानं दारू मटण पार्ट्या सुरू तरुण तरुणपणाला माझी हात जोडून विनंती आहे बाबांनो वाईट आहे वाईट केळस यायला लागलेली या राजकारणाची वाईट पद्धतीचं राजकारण चाललंय सामान्य माणूस टिकू शकणार नाही लक्षात ठेवा गोर गरीब जर पुन्हा कधी नाच सुद्धा करू शकणार नाही काय चूक केली आणि गुरुडोडे याला उमेदवारी देऊन खिशात त्याच्या पैशाने या माता भगिनीने वर्गणी काढून त्याला पैसे दिलेले आहेत मला कोणी पैसेवाला उभा करता आला नसतं त्या ठिकाणी आम्ही एक कवडे म्हणून उभा केलाय चार नंबर मध्ये काय चालू होतो मार्केट कमिटी मध्ये हमाली करतो जाऊन बघा तुम्ही आम्ही काय बघितले ती जात बघितली नाही त्याच लोकमत बघितलं लोकात गेलो लोकांना विचारलं काय करू म्हणले ह्याला उमेदवारी द्या ते पाया पडला म्हणला मालक माझी दोन वेळची खायची आहे म्हणला असू दे तू काळजी करू नको हो। त्याला आम्ही तिकीट आणि ह्या पद्धतीने जर मस्तवान माणसं पैसे घेऊन इथे येऊन जर तुम्हाला वेगळे जर नात लावायला लागले तरुण मित्रांनो त्यांना काय मित्र त्याने मग मित्रांचे यांना वाटते की फार मोठे गवाळ इथे येणार आहे अरे बाबा नो ते देवा भाऊ आहे नरेंद्र मोदीने सांगितलं ना खाऊंगा ना खाणे दुंगा नगरसेवक मंडळी तुमच्या हातात काही देणार नाही सांगतो काय सगळा पैसा सर्थगी लागला पाहिजे समाजाचा पैसा तो गोड गरिबांना खिशात काढून टॅक्सच्या रूपाने दिलेला पैसा आहे आणि तो पैसा सन्मानगी लावायचा आहे आपल्याला त्यातनं डेव्हलपमेंट करायची आहे त्यातनं लोकांना रोजगार द्यायचा आहे त्यातनं लोकांना त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत करायची आहे घरं द्यायचे चांगलं पाणी द्यायचं आणि सगळं देण्याकरता उद्याच्या दोन तारखेला जात पात धर्म पक्ष याच्या जा, पलीकडे जाऊ हे गाव माझं माझे आई बाप माझे आजे पण या गावात जन्माला आले ते इथं मेले मी इथं उद्या मरणार आहे तेव्हा हे गाव चांगलं करायचं असेल तर मला या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ही भूमिका डोळ्यासमोर ठेवा आणि उद्याच्या दोन तारखेला कमळ या चिन्हा जो बटन दाबून तुम्ही सगळ्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र